चला मुलांनो, आता आपल्याला आडवी उजळणी लिहायची. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहायचं. 1, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91. 2, 12, 22, 32, 42, 52, 62, 72, 82, 92. 3, 13, 23, 33, 43, 53, 63, 73, 83, 93. 4, 14, 24, 34, 44, 54, 64, 74, 84, 94. 5, 15, 25, 35, 45, 55, 65, 75, 85, 95. 6, 16, 26, 36, 46, 56, 66, 76, 86, 96. 7, 17, 27, 37, 47, 57, 67, 77, 87, 97. 8, 18, 28, 38, 48, 58, 68, 78, 88, 98. 9, 19, 29, 39, 49, 59, 69, 79, 89, 99. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाचे 15, तीन सख 18, तीन सत्त 21, तीन आठ 24, तीन नवे 27, तीन दहा 30. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिकुम 12, चार चौक 16, चार पंचे 20, चार सख 24, चार सत्त 28, चार आठ 32, चार नवे 36, चार दहा 40. पाच एके पाच, पाच दोन्ही 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच सख 30, पाच सत्त 35, पंचे आठी 40, पाच नवे 45, पाच दहा 50. सहा एके सहा, सहा दोन्ही 12, सहा त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36, सहा सकून 42, सहा आठ 48, सहा नवे 54, सहा दहा 60. सात एके सात, सात दोन्ही 14, सात त्रिक 21, सात चौक 28, साता पाचा 35, सात सुकून 42, साती साती 49, साती आठी 56, सात नवे 63, सात दहा 70. आठ एके आठ, आठ दोन्ही 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठा पंचे 40, आठ सत्त 48, आठी सती 56, आठी आठी 64, आठ नवे 72, आठ दहा 80. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही 18, नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नवा पाचा 45, नऊ सक 54, नवा सत्त 63, नवा आठ 72, नऊ नऊ 81, नऊ दहा 90. 10 एके 10, 10 दुनी 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचा 50, 10 सक 60, 10 सत्त 70, 10 आठ 80, 10 नवे 90, 10 दहा 100.